म्हणा. हा. आमचे दैवत या ठिकाणी आमचे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यासाठीच आम्ही आहोत या शाळेमध्ये. आणि खरंच उबाळे सरांनी सर्व सविस्तर असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा कार्यक्रम जो आहे हा विद्यार्थ्यासाठी नाही. या कार्यक्रमाला आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आदरणीय महादेवजी परिहार, तसेच आमचे मित्र दिगंबर तोड व आकाश गोळे यांचे आजोबा, तसेच अभिजित बके, अमित जाधव यांचे सुद्धा सर्वांचे पालक या ठिकाणी आलेले आहेत. अक्षता असेल, चैत्राली असेल. हा कार्यक्रम ह्या विद्यार्थ्यासाठी नाही अध्यक्ष, ह्या 4-5 विद्यार्थ्याचा नाही, हा कार्यक्रम ह्या विद्यार्थ्यासाठी पुढे बसलेले आहे. कारण ह्या विद्यार्थ्यांना कळालं पाहिजे की आपण अभ्यास केला, शिष्यवृत्तीच्या परीक्षेला बसलं की आपल्याला काय फायदा होईल. की पैशातून किंवा वर्षाला किती शिष्यवृत्ती मिळते, 7,000 वर्षाला किंवा 3 वर्षाला आपल्याला 25,000च्या जवळपास शिष्यवृत्ती मिळणार आहे. हा पैशाचा भाग जर बाजूला सोडला तर ही जी तयारी आहे ही शासकीय नोकरी किंवा चांगलं जीवन जगण्याची एक पहिली पायरी आहे. जर तुम्हाला भविष्यात जर नोकरी लावायची असली, शासकीय नोकरी असेल, MPSCतून नोकरी मिळवायची असेल, UPSCतून नोकरी मिळवायची असेल, तर अभ्यासक्रम कोणता असते त्याला? हा बहुपर्यायी अभ्यासक्रम असते. एक प्रश्न असतंय आणि त्याच्या खाली 4 उत्तर असते आणि त्या 4 उत्तरापैकी पवळे सरांनी सांगितलं की 3 कोणते चुकीचं आणि 1 कोणता बरोबर आहे हे कळण्याचा सराव आपण पाचवीला देत नाही. 2018 पासून पवळे सरच्या नेतृत्वात आमच्या साथीला परिहार मॅडम सुद्धा आलेले आहेत. हे सर्व श्रेय या शाळेचं आहे. 18 पासून यांनी मेहनत घेतली आहे उबाळे सर, पवळे सरनी, आणि त्याचं फलित आज आपल्या समोर आहे. हे काही एका दिवसाचं नाही की पाचवीला आलो, बुरांडे सर आले लगेच परीक्षेला घेऊन गेले, बुरांडे सर मुळे झाले, हे शक्यच नाही. हे पहिली दुसरीला विद्यार्थी आहेत तेव्हापासून आपण काय करतोय, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या जे खाजगी जे परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा, त्यांना बसवतोय. MTS असेल, मंथन असेल, इथून विद्यार्थी आपण बसवतोय. जे पालक गरीब आहेत, जे विद्यार्थी हुशार आहेत, ते पालक त्याची फी भरू शकत नाहीत, त्यांची फी आम्ही या शिक्षकांनी मिळून भरली पहिली दुसरीच्या लेकराची. आणि ते विद्यार्थी आम्ही बेलकुंडला असेल, औशाला असेल, माळपुंजीला असेल, ते घेऊन गेलेले. आणि आज त्याचा आपल्याला खरंच एवढा अभिमान आणि एवढा आनंद मला कधीच झालेला नाही. आपली शाळा तालुक्यातून पहिली आली मुख्यमंत्री माझी शाळेमध्ये, त्यावेळेस तेवढा आनंद झाला नसेल. मी उबाळे सरला सकाळी सांगितलं आलेल्या, सर मला खूप आनंद झाला, कारण आपले 4 विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत आलेले आहेत, तालुक्याच्या नाही, जिल्ह्याच्या नाही, राज्याच्या. आणि हे जे सर्व श्रेय जे आहे उबाळे सर आणि पवळे सरांचं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं, त्याच्या पालकांचं. आपले खेडेगावातले पालक आहेत, सर्व शेतीला जातात, आई मजुरी करायला, वडील शेतात जाणार मजुरी करायला. विद्यार्थी आणि शाळा ही महत्वाची. शाळेतले शिक्षक असा स्टाफ एखाद्या मुख्याध्यापकाला मिळणं खरंच त्याचं भाग्य आहे.